मी फक्त जळगाव जिल्हा म्हणणार नाही, तर उत्तर महाराष्ट्र सांगते, कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये 6 पैकी 4 महिला आम्ही लढतोय. तिकडे हिनाताई आहे नंदुरबारमध्ये, स्मिताताई आहे, मी आहे, भारतीताई आहे. पण मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये 50%च्या पेक्षा पण वरती ते आरक्षण, म्हणजे आत्ता हल्ली आपल्याला जे चित्र दिसतंय 50% सुद्धा जास्त जागा महिलांना मिळालेल्या आहे. जनतेचे मी आभार मानते की जनतेने पण माझ्यावर विश्वास दाखवला म्हणून मला ही संधी तिसऱ्यांदा मिळालेली आहे. तर आज एवढ्या वर्षाचा प्रवास जो आहे, म्हणजे माझा प्रवासच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यापासून सुरू झालेला आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या विचारधारा आवडते. आदरणीय मोदी साहेबांसोबत काम करायची मला संधी मिळाली, मी नेहमी माझं भाग्य समजते. आज रोहिणीताईचा जो विषय आहे तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय. आपण कोणाच्या व्यक्तिगत निर्णयावर कधी काही मी बोलत नाही किंवा मी बोलूही शकत नाही. शेवटी तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. माझी माहेरची मंडळी सगळी आज माझ्यासोबत आहे आणि घरचे पण सगळे सोबत आहेच. इनडायरेक्टली वेने आज सासूबाई आहे, नणंदबाई, माझ्या मोठ्या नणंदबाई आहे, त्या माझ्यासोबत आहे. आज भारतीय जनता पार्टीसोबत लोकांचा कौल आहे, माझ्यासोबत आहे आणि आदरणीय मोदी साहेबांवर गॅरंटी लोकांची आहे. त्याच्यामुळे यावेळेससुद्धा जास्तीत जास्त मतांनी ही सीट निवडून येईल.
नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे. लेट्सअप मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेट्सअप मराठीचा निवडणूक दौरा उत्तर महाराष्ट्रात आहे. जळगावनंतर आपण रावेरमध्ये आलेलो आहोत. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार रक्षाताई खडसे आपल्यासोबत आहेत. ताई, स्वागत आहे आपलं खूप खूप. ताई, एकूण तुम्ही आता तिकीट जाहीर झाल्यापासून आज प्रचाराची सांगता होतीये. कसा एकूण प्रवासाचा एकूण दौरा होता हा प्रचार, एकूण लोकांची कशी साथ होती, प्रतिसाद कसा होता?
नाही, अतिशय चांगला प्रतिसाद ह्या मागच्या 15-20 दिवसामध्ये माझी उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर मिळाला. म्हणजे जवळपास महिनाच झाला आणि फॉर्म भरून मला 15 दिवस झाले. पण खूप चांगला प्रतिसाद लोकांचा गावागावांमध्ये मिळतोय, शहरांमधनं मिळतोय. आणि मला असं वाटतं की ह्यावेळेससुद्धा जसं 2019ला मी 3.5 लाखाच्या मताने निवडून आली होती, तर यावेळेससुद्धा त्याच्यापेक्षा जास्त मताने मी निवडून येईल, कारण की लोकांनी ठरवलेलं आहे परत तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांना या देशाचं नेतृत्व करायची संधी द्यायची आहे, परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, लोकांची मनातली इच्छा आहे. त्याच्यामुळे निश्चितच ह्यावेळेस पण आमचा विजय चांगल्या मतांनी होईल.
तुम्ही विजय चांगल्या मताने होईल म्हणताय. मतदारसंघातली परिस्थिती बघितली तर ती पण काहीशी तुमच्या बाजूने आहे. म्हणजे 6 पैकी 4 आमदार महायुतीच्या बाजूने आहेत. पण 4 आमदारांचं पाठबळ कसं होतं, त्यांचा प्रतिसाद कसा होता या निवडणुकीच्या प्रचारात?
खूप चांगला पाठबळ सगळ्यांचं मिळालं, सगळ्यांचं सहकार्य मला ह्या मागच्या दिवसांमध्ये राहिलेलं आहे. आणि मी समजते की हा रावेर मतदारसंघ हा आधीपासनं भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आत्तापर्यंतचा जर इतिहास जर तुम्ही बघितला, फक्त 13 महिने वगळता, म्हणजे मागच्या 2000 I think so 4च्या आधीची निवडणूक आहे, तर आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीचेच इथे खासदार निवडून आलेले आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आधीपासून हा बालेकिल्ला राहिलेला आहे. संघटनेचं काम इथे खूप मजबूत आहे आणि आमच्या बरोबरने आता जे घटक पक्ष आहे, जसं शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, अजून छोटे पक्ष जे आहे, RPI आहे, ते जेवढे घटक पक्ष आहेत ते सुद्धा आता यावेळेस आमच्यासोबत आहे. तर निश्चितच याचा पण फायदा आम्हाला निवडणुकीमध्ये होईलच.
तुम्ही सोबत आमदार असल्याचा दावा करतायत. इथले चंद्रकांत पाटील जे आमदार आहेत मुक्ताईनगरचे, त्यांचं राजकारण बघितलं तर ते पूर्णपणे 30 वर्ष खडसेंच्या विरोधात झालं. ते आता महायुतीसोबत आहेत. त्यांचं एक साथ होती तुम्हाला आत्ताच्या या प्रचारात?
बघा, इथल्या स्थानिक आमदारांचे आणि आमचे विषय हे खूप वेगळे आहे, पण त्यांनी स्वतःहून ह्या निवडणुकीमध्ये, म्हणजे आत्ताच 2-3 दिवस आधी देवेंद्रजींची जेव्हा सभा झाली त्यावेळेस स्वतःहून ते आमच्यासोबत आले. आम्हीसुद्धा त्यांचं स्वागतच केलं आणि मी सुद्धा त्यांचे आभार मानले की आमचे व्यक्तिगत काही विषय जरी असले पण मोदी साहेबांसाठी, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखातीर ते आज ह्या इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये ते सामील झालेलं आहे. तर निश्चितच त्यांचासुद्धा फायदा या निवडणुकीमध्ये होईलच.
ताई, जळगाव जिल्ह्यात तिकडे पण स्मिता वाघ आहेत, इकडे तुम्ही आहात, महिला उमेदवार दोन्हीकडे आहे. कसं बघताय या दोन्ही महिला उमेदवार, अचिव्हमेंट कशी असेल ही जळगाव जिल्ह्यासाठी?
मी फक्त जळगाव जिल्हा म्हणणार नाही तर उत्तर महाराष्ट्र सांगते, कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये 6 पैकी 4 महिला आम्ही लढतोय. तिकडे हिनाताई आहे नंदुरबारमध्ये, स्मिताताई आहे, मी आहे, भारतीताई आहे, म्हणजे 4 महिला जे मोदीजींनी आत्ता म्हणजे आम्ही सगळ्यांनी जे महिला आरक्षणचं बिल पास केलं 33%चं, पण मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये 50%च्या पेक्षा पण वरती ते आरक्षण, म्हणजे आत्ता हल्ली आपल्याला जे चित्र दिसतंय 50%पेक्षा सुद्धा जास्त जागा महिलांना मिळालेल्या आहे. आज खूप ह्या माध्यमातनं नक्कीच मोदीजींनी आमचं महिलांचा सन्मानच केलेला आहे. एक महिला प्रतिनिधी म्हणून दिल्लीपर्यंत पाठवणं पक्षाच्या माध्यमातनं, तर मला असं वाटतं की हा फक्त आमच्यासाठी नव्हे तर समाजामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिलांचा सन्मान आहे. आम्ही आज महिला म्हणून इथलं प्रतिनिधित्व करतोय, पण नक्कीच महिलांच्या सगळ्या प्रश्नांची जाण ठेवून आम्ही लोकसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये सुद्धा काम करू.
तुम्ही इथून आता तिसऱ्यांदा उमेदवारी मिळते तुम्हाला, तिसऱ्यांदा रावेरला महिला खासदार मिळते.
कसं असणार आहे एकूण हे महिला म्हणून इथली धोरणं कशी असणार आहेत काय रावेरसाठी?
बघा, रावेर मतदारसंघामध्ये पहिल्यांदा असं होतं की लगातार तिसऱ्यांदा संधी एका उमेदवाराला मिळते आणि महिला म्हणून परत मला मिळते आहे. हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. खूप मलाही पक्षाचं म्हणजे खूप आभार मी नेहमी मानते पक्षाचे की आज पक्षाने माझ्यावर लगातार 3 वेळा विश्वास ठेवून मला ही संधी दिली. जनतेचे मी आभार मानते की जनतेने पण माझ्यावर विश्वास दाखवला म्हणून मला ही संधी तिसऱ्यांदा मिळालेली आहे. आणि नक्कीच महिलांसाठी आम्ही मागच्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारच्या सगळ्या योजनेच्या माध्यमातून बचत गटांना सक्षम करायचं, महिलांना सक्षम करायचं आम्ही काम केलेलं आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये पण महिलांचा सक्रियतेने सगळे सोशल ॲक्टिव्हिटी असतील किंवा आपण त्याला म्हणू शकतो की त्यांच्या स्वतःच्या सक्षमीकरणासाठी सहभाग कसा वाढेल याच्यासाठी आमचं प्रयत्न राहणार आहे. आणि आज आपण बघू शकतो की मतदानामध्ये पण महिलांचा 50% आज हिस्सा आहे. तर आज महिलांची ताकद हे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. महिला एक सक्षमीकरणाच्या दिशेने वाटचाल त्यांची दिसू लागली आहे. आणि दुसरं म्हणेल की आज जर महिला सक्षम झाली तर नक्कीच ती तिच्यासोबत तिच्या कुटुंबाचंही नेतृत्व करेल, तिचं कुटुंबही पुढे घेऊन जाईल. आणि आज महिलांनी ती जबाबदारी घेतली तर नक्कीच समाज पुढे जाईल, देश पुढे जाईल.
ताई, तुम्ही कुटुंबाचा विषय काढला. कुटुंबामध्ये तुमच्या अजूनही अलबेल नाही आहे. रोहिणीताई अजूनही शरद पवारांसोबत आहेत, नाथाभाऊ कुंपणावरती आहेत. तुमचं कसं एकूण रोहिणीताईंशी तुमचं अजून का जमत नाही आहे?
हे बघा, 10 वर्ष म्हणजे जवळपास मला आता 13-14 वर्ष राजकारणात झालेले आहे. मी 2010पासनं म्हणजे मी आधी सरपंच होते, त्याच्यानंतर जिल्हा परिषदला मी सभापती म्हणून काम केलं. 2014ला पहिली लोकसभेची निवडणूक लढवली. तर आज एवढ्या वर्षाचा प्रवास जो आहे म्हणजे माझा प्रवासच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यापासून सुरू झालेला आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या विचारधारा आवडते. आदरणीय मोदी साहेबांसोबत काम करायची मला संधी मिळाली हे मी नेहमी माझं भाग्य समजते. आज एवढ्या चांगल्या नेतृत्वांसोबत मला काम करायची संधी मिळते. इकडे देवेंद्रजी आहे, असे अनेक नेते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे की त्यांनी फक्त पक्षासाठी नव्हे तर देशासाठी एक विजन आहे त्यांच्याकडे, देशाच्या विकासासाठी एक त्यांचं धोरण आहे, देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी एक धोरण आहे. तर नक्कीच मला भाजपचीच आधीपासून विचारधारा आवडलेली आहे, त्याच्यामुळे मी आज भारतीय जनता पार्टीसोबत आहे. मधला काल माझा असाही गेला की बिना परिवाराच्या शिवाय मी पक्षामध्ये राहून काम केलेलं आहे. आज रोहिणीताईचा जो विषय आहे तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय. आपण कोणाच्या व्यक्तिगत निर्णयावर कधी काही मी बोलत नाही किंवा मी बोलूही शकत नाही. शेवटी तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे.
त्यांना तो पक्ष आवडतो, त्या पक्षाच्या विचारधारांवर ते काम करतात तर नक्की त्यांनी करावं, पण त्याचा माझ्या निवडणुकीवर काही परिणाम होईल तर अशातलं नाही आहे. आदरणीय नाथाभाऊ हे भारतीय जनता पार्टीचेच नेते होते, मधल्या काळात ते राष्ट्रवादीत गेले, आता परत त्यांनी माझ्या निवडणुकीच्या पूर्वी भारतीय जनता पार्टीसोबत येण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या अनुषंगाने ते ह्या लोकसभेमध्ये आता माझ्यासाठी काम करतात.
परिवाराशिवाय प्रचार करणं हे कसं आव्हान होतं?
बघा, परिवारासोबत मी असं नाही म्हणू शकत. मी जसं सांगितलं की नाथाभाऊ आज इनडायरेक्टली वेने माझा प्रचार करतातच आहे. आज बाकीचे घरचे सदस्य म्हणजे आता मुलगा तर माझा छोटा आहे, आज माझी मुलगी 10th pass out आहे, पण मलाही खूप कौतुक वाटतं की आज ती माझ्यासाठी फिरते आहे, ती तिच्या परीने पूर्णपणे प्रयत्न करते आहे. माझी माहेरची मंडळी सगळी आज माझ्यासोबत आहे आणि घरचे पण सगळे सोबत आहेच. इनडायरेक्टली वेने आज सासूबाई आहे, नणंदबाई, माझ्या मोठ्या नणंदबाई आहे, त्या माझ्यासोबत आहे. तर घरच्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेच, त्याच्यात काही हे नाही.
नाथाभाऊंचा प्रवेश का रखडलाय अजून? म्हणजे त्यांना जिल्ह्यातील नेत्यांचा विरोध आहे, राज्यातील नेत्यांचा विरोध आहे?
बघा, तसं काही विरोध विरोध काही नाही आहे, कारण की ह्या सगळ्या गोष्टी खूप फास्ट घडल्या, तर असं ठरलं की बाबा की एकदा हे निवडणूक पार पडल्यानंतर आरामाने सगळ्या गोष्टी घडतील.
कारण आज आम्ही गिरीश महाजन यांच्याशी पण बोललो तर ते स्पष्ट म्हणाले की मी नाथाभाऊंशी बोलत नाही, त्यांचं काय असेल ते ते केंद्रातल्या नेत्यांना विचारा.
मी तेच सांगते बघा, वाद आज कुठेही घरामध्ये थोडेफार आपले वाद असतात. इथं हा तर एवढा मोठा पक्ष, एवढा मोठा परिवार आहे, तर थोडे मतभेद असतात, पण त्याचा अर्थ असा नाही आहे की एकेकाळी नाथाभाऊ आणि गिरीशभाऊ सोबत काम करणारे नेते होतेच.
ताई, मध्यंतरी एक सोशल मीडियावरती क्लिप व्हायरल झाली, तुमच्या गाडीत फक्त राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते असतात वगैरे, तर त्या वादावर आता पडदा पडलाय का?
बघा, ते ते काही ते तथ्य त्या क्लिपला नव्हतं, ते कोणी नोटोरियसपणा केलेला आहे आणि मला असं वाटतं या गोष्टीला मी पण काही खूप महत्त्व देत नाही. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ह्या मागच्या 10 वर्षात मी काम केलेलं आहे, जनता माझ्यासोबत आहे, जनतेचा विश्वास माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे या छोट्या मोठ्या प्रकाराकडे मी लक्ष देत नाही.
ताई, 10 वर्षातील प्रमुख कामं कोणती सांगाल तुमची मागच्या खासदार म्हणून केलेली?
या मागच्या 10 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघातले जवळपास 80% नॅशनल हायवेचे कामं आम्ही पूर्ण करून, म्हणजे नॅशनल हायवे होऊन गेलेले आहे. 20% जो राहिलेला एकच प्रमुख रस्ता आमचा बऱ्हाणपूर अंकलेश्वरचा राहिलेला आहे, तोही त्याचंही प्रोसिजर होऊन गेली, आता टेंडर त्याचं होईल आणि येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये तेही काम पूर्ण होऊन जाईल. एक आमच्या इथे जामनेर पाचोरा एक नॅरो गेज ट्रेन आहे ब्रिटिशकालीन, त्याला आम्ही ब्रॉडगेजमध्ये कन्वर्ट करतोय, त्याला बोदवडपर्यंत आम्ही एक्सटेंड करतोय. जवळपास 950 कोटीचा तो प्रोजेक्ट आहे. सिंचनासाठी आम्ही मागच्या 10 वर्षामध्ये काम केलं, महिलांसाठी काम केलं, शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे. व्यक्तिगत लाभाच्या ज्या काही योजना आहेत ते गावागावापर्यंत आम्ही पोहोचवलेलं आहे. तर ऑल ओव्हर जर बघितलं तर सगळ्या क्षेत्रामध्ये काम करायचा प्रयत्न आम्ही केलेलाच आहे. मी असं म्हणत नाही की 100% मी एकदम माझा मतदारसंघ अप टू डेट करून ठेवलेला आहे, पण नक्कीच, कारण की शेवटी बदलायला पण वेळ लागतो, पण आज दिसतंय. आज तुम्ही पण ज्या हायवेने आला असेल तो हायवे पण आमच्या काळातच झालेला आहे. तर असे अनेक कनेक्टिव्हिटी आहे, शेतकऱ्यांचे विषय आहे, महिलांचे विषय आहे, तर चांगल्या पद्धतीने आम्ही ते हाताळण्याचा प्रयत्न केला जाईल.
शेतकऱ्यांची नाराजी कशी टॅकल करताय तुम्ही? कारण इकडं कापसाचा वगैरे मोठा उत्पादन होतं, कापसाचा हमी भावाचं, केळाच्या पीक विम्याचं, केळाच्या प्रक्रिया उद्योगाच्यामुळे प्रक्रिया उद्योग केंद्र एखादं पाहिजे, ह्याविषयी शेतकऱ्यांमध्ये नाराजी, ही नाराजी कशी टॅकल करताय तुम्ही?
बघा, इथे प्रामुख्याने केळीचं पीक घेतलं जातं. केळी पीक विमा आम्ही दरवर्षी जर तो खरोखर लाभार्थी असेल तर सरकारच्या माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून आम्ही तो पीक विमा मिळवून देतो. आणि सातत्याने तुम्ही कोणालाही इथे केळी उत्पादक शेतकऱ्याला जाऊन विचारलं की तुमचा पीक विमा कोणाच्या माध्यमातून किंवा कोण प्रयत्न करतो अडचणीत, तर ते माझंच नाव सांगते, कारण 10 वर्षापासून मी त्याचे काम करत गेलेली. राहिला प्रक्रियेचा विषय, तर केळीचे आता आपण बघितलं असेल की छोटे छोटे उद्योग सुरू झालेले आहे, जसं वेफर्स वगैरे बनवणं, आणि पुढच्या काळामध्ये पण FPOच्या माध्यमातून अजून त्याला कसं प्रोजेक्ट करता येईल याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरूच आहे. कारण की केळीवर बाय प्रोडक्ट बनले पाहिजे हा आमचा पण आहे म्हणजे आमचा पण प्रयत्न आहे त्याच्यासाठी. पण बऱ्याचशा काही हे सगळं करत असताना टेक्निकल अडचणी असतात, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टींना वेळ लागतो. राहिला कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा विषय, तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पण वेळोवेळी आम्ही मदत केलेलीच आहे. आणि भविष्यामध्ये पण अजून जी काही मागणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांची आमच्याकडनं आहे की बाबा की BT बियाणं जे आहे त्याच्यामध्ये सरकारच्या माध्यमातून सुधारणा झाली पाहिजे, चांगल्या दर्जाचं बियाणं आलं पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, चांगल्या प्रकारे त्याला भाव मिळेल. तर अशा पद्धतीने काम करतोच आम्ही.
तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी बऱ्याच मांडता आहात, पण आम्ही जेव्हा इथल्या लोकांशी बोललो, जळगावमधल्या असेल किंवा इथल्या रावेरमधल्या लोकांशी असेल, तर बऱ्याच त्यांचं असं मत आहे की 50-50 होईल. तर काय कसं आव्हान होतं हे तुमच्या पुढं, कसं आव्हान आहे? तुम्ही एवढ्या तुल्यबळ लढतीची अंदाज व्यक्त केलेला काही?
नाही नाही, बघा, कोणतीही निवडणूक ही निवडणूकच असते. मी असं म्हणत नाही की बाबा आम्ही एकदमच वन सायडेड आहे. निवडणूक तुम्ही फेस करत असताना बऱ्याचशा गोष्टी फॅक्टर बदलतात, चेंज होतात. मग ते काही जातीवर जातात, काही विकास कामांवर जातात, काही व्यक्तिगत विषयांवर जातात. पण आम्ही लोकांना हेच आवाहन करतोय की ही निवडणूक केंद्राची निवडणूक आहे, केंद्राचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक आहे. आज समोरच्या पक्षाकडे PMचा दावेदार कोणी नाही आहे, सक्षम दावेदार आज कोणी नाही आहे. आणि जनतेला पण एक काय म्हणतो आपण, जनतेला पण ते अपेक्षित आहे की बाबा आम्ही ज्यांना मत देणार आहे तो सक्षम पाहिजे. आज मला मत देणं म्हणजे काय रक्षा खडसेला निवडून आणणं हेच एक गोष्ट महत्त्वाची नाही आहे, तर माझ्या माध्यमातून आदरणीय मोदी साहेबांना मत देणं आहे. या देशाचं विकासाचं काम पुढे घेऊन जाण्यासाठी मत द्यायचं आहे, पुढच्या भविष्यासाठी मत द्यायचं आहे. म्हणून मला ठामपणे विश्वास आहे की जनता ही पूर्ण ह्या जनतेला पूर्ण ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे. आज कोणी किती काय म्हणत असेल 50-50, पण असं माझ्या मतदारसंघात वातावरण नाही. आज भारतीय जनता पार्टीसोबत लोकांचा कौल आहे, माझ्यासोबत आहे आणि आदरणीय मोदी साहेबांवर गॅरंटी लोकांची आहे. त्याच्यामुळे यावेळेससुद्धा जास्तीत जास्त मतांनी ही सीट निवडून येईल.
ताई, जाता जाता शेवटचा प्रश्न, 5 वर्षाची पुढची टर्म असणार आहे तुमची, 5 कामं कोणती सांगाल प्रामुख्यानं जी तुम्ही जाणीवपूर्वक करणार आहात, त्यावर लक्ष देणार आहात?
सांगितलं ना मी तुम्हाला, तर बऱ्हाणपूर अंकलेश्वर हायवे आम्हाला पूर्ण करायचा आहे. त्याच्यानंतर बनानाचं क्लस्टरचं काम इथे करायचं आहे. जो मेगा रिचार्ज जो सिंचनाचं काम आहे आम्हाला ते करायचं आहे. त्याच्यानंतर महिला बचत गटांना अजून कसं चांगल्या पद्धतीने पुढे आणता येईल ते करायचं आहे. रेल कनेक्टिव्हिटीचं मी सांगितलं, ब्रॉडगेजमध्ये जी कन्वर्ट करायचं आहे त्याला मंजुरी मिळाली, पण पुढच्या 5 वर्षात ते काम कंप्लीट करायचं. कामं करायसारखे बघा, विकास हा कधी थांबत नसतो. तुम्ही 100 जरी कामं केले तर पुढे तुमच्यासाठी अजून 200 कामं रेडीच असतात. त्याच्यामुळे विकास कधी थांबत नाही. पण प्रामुख्याने जे जे आम्ही टार्गेट केलेले आहे की ह्या विषयांवर मला काम करायचं, तर नक्कीच भविष्यामध्ये त्याच्यावर मी काम करेन.
ताई धन्यवाद लेट्सअप मराठीला वेळात वेळ काढून वेळ दिल्याबद्दल. तर या होत्या रक्षाताई खडसे, भाजपच्या रावेर लोकसभेच्या उमेदवार. कॅमेरामन अक्षयसोबत ऋषिकेश नळगुणे, letsupp marathi, रावेर.